ग्रहांचे गोचर हा ज्योतिषशास्त्रामधील महत्त्वाचा भाग आहे. ग्रहांचे गोचर म्हणजे ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्याची प्रक्रिया होय. प्रत्येक ग्रह विशिष्ट वेळेनुसार दुसऱ्या राशीत प्रवेश करतो आणि तिथे काही काळ राहतो. हे राशीचक्र बारा राशींचे असते, ज्यामध्ये प्रत्येक ग्रहाच्या गतीचा वेग, त्याचा परिणाम आणि त्या ग्रहाशी संबंधित राशींवर होणारे प्रभाव हे वेगवेगळे असतात. गोचराचा अभ्यास केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात होणारे बदल, शुभ अशुभ परिणाम आणि जीवनामधील विविध घटकांवर होणाऱ्या परिणामांची अगोदरच माहिती मिळते. ग्रहांच्या गोचराचे परिणाम. राशींवर प्रभाव. ग्रहांच्या गोचरामुळे व्यक्तीच्या राशीवर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होतो. उदाहरणार्थ, गुरु ग्रहाच्या शुभ गोचरामुळे आर्थिक लाभ, शिक्षणात प्रगती आणि कौटुंबिक सौख्य वाढते. जीवनातील महत्त्वाचे निर्णय. गोचराचा प्रभाव जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या क्षमतेवर देखील होऊ शकतो. एखादा ग्रह शुभ गोचर करत असेल तर ती वेळ निर्णय घेण्यासाठी अनुकूल ठरते. ग्रहांच्या गोचराचा शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर होणारा परिणाम. ग्रहांचे गोचर हे आपल्या आरोग्यावरही परिणाम करते. चंद्राच्या गोचरामुळे मानसिक स्थिरता आणि भावना बदलतात, तर शनीच्या गोचरामुळे आपले शारीरिक श्रम वाढू शकतात. आर्थिक स्थितीवर सुद्धा ग्रहांच्या गोचराचा परिणाम होतो. ग्रहांच्या गोचराचा मनुष्याच्या आर्थिक स्थितीवर मोठा प्रभाव पडू शकतो. बुध आणि शुक्र ग्रहांचे अनुकूल गोचर मनुष्याच्या आर्थिक प्रगतीस चालना देतात. नोकरी आणि व्यवसायावर सुद्धा ग्रहांच्या गोचराचा परिणाम होतो. मंगळ ग्रहाचे अनुकूल गोचर ऊर्जेची भरपूरता आणि कामामध्ये यश मिळवून देते.
संबंध आणि कुटुंबावर गोचराचे होणारे परिणाम. ग्रहांचे गोचर संबंध आणि कुटुंबावरही प्रभाव टाकू शकतात. गुरु आणि शुक्र ग्रहांचे शुभ गोचर कुटुंबियांमध्ये प्रेम आणि सौहार्द निर्माण करू शकतात. विद्यार्थ्यांसाठी होणारे परिणाम. ग्रहांचे गोचर शिक्षणामध्ये यश मिळवण्यासाठी महत्त्वाचे ठरते. बुध ग्रहाचे शुभ गोचर विद्यार्थ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरू शकते. धार्मिक आणि आध्यात्मिक विकास. गुरु ग्रहाचे गोचर मनुष्यामध्ये आध्यात्मिक प्रवृत्ती वाढवतो. धार्मिक कार्यामध्ये सहभाग घेण्याची संधी त्यामुळे व्यक्तीला निर्माण होते. अशा प्रकारे ग्रहांचे गोचर व्यक्तीच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. हे गोचर केवळ राशीशास्त्रातच नव्हे तर मानवाच्या जीवनामधील विविध क्षेत्रात परिणामकारक ठरतात. गोचराचे सूक्ष्म निरीक्षण केल्यास आपल्याला भविष्यातील संकटे टाळता येतात. ज्योतिषशास्त्रातील गोचराचा अभ्यास केल्यास आपल्या जीवनातील विविध पैलूंमध्ये आपल्याला संतुलन साधणे शक्य होते. आता वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र ग्रहाला संपत्ती, वैभव, समृद्धी, विलासिता व वैवाहिक आनंदाचा कारकग्रह मानले जाते. शुक्र ग्रहाच्या हालचालीत जेव्हा जेव्हा बदल होतो तेव्हा तेव्हा सर्व राशीच्या लोकांच्या जीवनावर त्याचा विशेष प्रभाव पडतो. यावर्षी शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी शनी उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल आणि यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते. तसेच या राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती साधता येऊ शकते. आता आपण पाहणार आहोत नेमक्या कोणत्या राशीच्या लोकांना शुक्राचा नक्षत्र बदल फलदायी ठरू शकतो ते आता आपण जाणून घेऊ. पण त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या राशीचे नाव जरूर टाईप करा. आता या गोचराचा लाभ होणारी पहिली राशी तिच्याबद्दल आपण जाणून घेऊ. शुक्राचा नक्षत्र बदल या पहिल्या राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या राशीचं नाव तुम्हाला लवकरच कळेल, त्यासाठी थोडासा धीर धरा. या राशीला या काळात वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे.
या काळात तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. नवीन काम करण्याचे विचार तुमच्या मनामध्ये येऊ शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर प्रवास करण्याचा प्लॅन करू शकता. मन प्रसन्न राहील. प्रगतीच्या नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. तसेच या काळात तुम्ही काही मालमत्ता आणि वाहन खरेदी करण्याचा सुद्धा निर्णय घेऊ शकता. तसेच या काळात तुमच्या कुटुंबातील सदस्यांबरोबर तुमचे नाते अधिक मजबूत राहील. शुक्राचे गोचराचा लाभ होणारी दुसरी राशी आता आपण पाहू. शुक्र ग्रहाचा नक्षत्र बदल या दुसऱ्या राशीच्या लोकांसाठी देखील अत्यंत अनुकूल ठरू शकतो. या काळात तुम्ही काही ऐश आरामाच्या वस्तू देखील खरेदी करू शकाल. नोकरीतील उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील, त्यामुळे तुम्हाला एखादी मोठी नवीन जबाबदारी मिळू शकते. तुमचे सहकारी आता तुमच्या मागे मागे करतील. तुमचा दबदबा वाढेल. चांगले अधिकारसुद्धा तुम्हाला या काळात प्राप्त होतील. तुमचा मान सन्मान वाढीस लागेल. सगळेजण आता तुमच्या शब्दाला किंमत देतील. परिणामी तुम्हाला पदोन्नतीची विशेष शक्यता मिळू शकते. यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. तसेच यावेळी तुमच्या नियोजित योजना यशस्वी होऊ शकतील. तुमच्या धन आणि संपत्तीत वाढ होऊ शकते. नातेसंबंध दृढ होतील. तुमचा मूड रोमॅन्टिक असेल, त्यामुळे तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवू शकाल. एखादा नवीन जोडीदार जो अतिशय प्रेमळ असेल तुमच्याजवळ येण्याची शक्यता राहील. जर तुम्ही स्वतःचा एखादा नवीन बिझनेस सुरू करू शकत असाल तर या काळात नक्की करा, कारण शुक्राच्या गोचरामुळे त्यात तुम्हाला चांगले यश मिळू शकेल. या काळात नोकरी किंवा व्यवसाय किंवा काही कामानिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. मित्रांनो, या नशीबवान राशीचे नाव तुम्हाला लवकरच कळेल, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण पहा. आता या गोचराचा लाभ होणारी तिसरी राशी पाहू. शुक्र ग्रहाचा नक्षत्र बदल या तिसऱ्या राशीच्या लोकांसाठी सुद्धा अतिशय फायदेशीर ठरू शकतो. या काळात या राशीच्या लोकांच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास वाढू शकतो. तसेच या काळात बेरोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर व्यावसायिकांना चांगला आर्थिक फायदा देखील होऊ शकतो.
तसेच एखादा मोठा व्यवसाय करार देखील होऊ शकतो. यावेळी तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. संपत्तीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. घरामध्ये आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहू शकते. तुम्ही सर्व प्रकारच्या सुखसोयीचा आनंद घेऊ शकाल. या काळात तुमचे तुमच्या वडिलांबरोबर असलेले नाते अधिक घट्ट होईल. मित्रांनो, तुम्हाला उत्सुकता लागली असेल की या तीन नशीबवान राशी आहेत तरी कोणत्या, तर सांगतो. त्यापैकी पहिली राशी म्हणजे मकर, दुसरी म्हणजे कुंभ आणि तिसरी राशी वृषभ राशी होय.